तर वसई विरारमध्ये सकाळपासूनच पावसानं जोर धरलाय. शहरातील सखल भागात त्यामुळे पाणी साचायला सुरुवात झाली आहे. शहरातील अनेक सखल भाग हे जलमय झाले. मुसळधार पाऊस सकाळपासून बरसतोय. शहरी भागासह ग्रामीण भागात सुद्धा जोरदार पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे नदी नाले यांना सुद्धा पूर आलाय.
सर, दरवर्षी इथे पाणी नेहमीच भरतं आणि याच्यावर अजूनपर्यंत काहीच सोल्युशन आलेलं नाहीये. कारण दरवर्षी महानगरपालिका जे त्यांचं काम करताय ते चालूच असतं, पण दरवर्षी पाऊस पडला की हा त्रास आहेच, म्हणजे पाणी भरतच भरतं.
थोड्याच पावसात पाणी भरतं का?
खूप थोडा पाऊस पडला तरी पाणी भरतं आणि आम्हाला याचा खूप त्रास होतो.
किती अपघात होतात, खड्डे दिसतात का काय?
खूप अपघात होतात, खड्डे असतात, त्यामुळे माझी स्वतःची बाईक स्किड झालेली आहे आणि मला त्याचा त्रास झालेला आहे, मी पडलेली आहे.
एकूणच काय मागणी आहे?
अर्थात हे तुम्ही बघतच आहात ना, एकाच पावसामध्ये ही अवस्था आहे. जिमला जायचं म्हणलं मला पूर्ण वळसा मारून 10 मिनिटं चालायला लागते अननेसेसरी. खड्ड्यांचा अंदाजच येत नाही ना.
काय आलं, दरवर्षी पावसाळ्यात ही परिस्थिती असते, बदलत का नाही?
दरवर्षी हीच आहे. नगरपालिका का नाही लक्ष घालत? कारण ते लोक पण इथून कोणीतरी जातच असेल की नाही. आम्ही स्वतः मागे कंप्लेंट पण टाकली होती की ऍटलिस्ट या रस्त्याचं काहीतरी करा. तर खड्डे तर काय, हे बघा आता स्वतः इथून गाडी कशी गेलेली आहे. खड्ड्यात अंदाज येत नाही रस्त्यांचा.